तुम इसको भी आते हो गंगा
हा नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा मित्रांनो परभणीचा आठवडी शेळी बाजार आहे. तर आजचा काय बाजारभाव आहे तुम्हाला या व्हिडिओद्वारे मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो आज दिनांक आहे 2 ऑक्टोंबर 2025. तर मित्रांनो हा ह्या महिन्याचा पहिला बाजार आहे आपला परभणी जिल्ह्याचा. तर तुम्हाला आजचा काय बाजारभाव आहे तर सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. खूप चांगल्या क्वालिटीच्या या बाजारामध्ये शेतकऱ्याच्या आणि व्यापारी शेळ्या येत असतात आणि बकरे पण खूप बकऱ्याचा पण बाजार खूप मोठा बाजार असतो. तर कोणाला हॉटेल लाईनसाठी बकरे पाहिजे असेल तर तुम्ही गुरुवारच्या बाजारामध्ये येऊ शकता. तर संपूर्ण तुम्हाला शेळ्याची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून बकरे पण पाहायला भेटणार आहेत. तर बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही.
दात बघून घ्या ना आधी, का दात बघा जे गावाला बोललो ना.
तर कोणाला हॉटेल लाईनसाठी बकरे पाहिजे असेल तर तुम्ही परभणीच्या आठवडी शेळी बाजाराला भेट द्या मित्रांनो. खूप चांगल्या क्वालिटीचे बकरे असतात. आज मित्रांनो खूप चांगला बाजार भरलेला आहे. या 2-3 दिवसामध्ये पाऊस काय पडलेला नाही मित्रांनो. तर खूप चांगल्या शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या शेळ्या आलेल्या आहेत बाजारामध्ये. आज दसरा आहे मित्रांनो. दसऱ्याचा हा बाजार तुम्ही पाहू शकता कसा भरलेला आहे. तर मित्रांनो पाहू शकता आज खूप चांगला बाजार भरलेला आहे. तर आजचा काय शेळ्याचा बाजार भाव आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आता शेतकऱ्याच्या खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या बाजारामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो समोर पाहू शकता गावरानमध्ये होंडे जाती शेळी आहे. तर दादा काय सांगली किंमत तिची?
किंमत काय याची मी घेतली स्वतः.
घेतली का आता?
हो, ती 14,000ला घेतली.
केवढ्या घेतली? 14,000ला पाठ बकरा आहे का?
पाड बकरे खाली.
तर मित्रांनो दादानं 14,000ला शेळी घेतलेली आहे. पाठ बकरा आहे, पाहू शकता तुम्ही. होंड्या जातीची मित्रांनो शेळी आहे. पाठ बकरा पिल्ल्याची पण क्वालिटी पाहू शकता. केवढ्या म्हणला दादा?
14,000ला घेतली.
14,000ला घेतलेली आहे. मित्रांनो हा बकरी बाजार म्हणून खूप प्रसिद्ध बाजार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला बकरी पण पाहायला भेटणार आहेत, पाहू शकता तुम्ही. कोणा खरेदी करायचे असले तर येऊ शकता तुम्ही. मग काय चालेल. आणि मित्रांनो या बाजारामध्ये तुम्हाला बारकी मेंढीची पण पिल्ली भेटून जातील. पिल्ल्याची पण क्वालिटी पाहू शकता तुम्ही. कोणाचे ते तुमच्या आहेत का? तर या ठिकाणी मित्रांनो आपल्या परभणी खंडोबा बाजारामध्ये मेंढीचे पण पिल्ले आलेले आहेत. तर पिल्ल्याची तुम्ही क्वालिटी पाहू शकता. राजस्थानी आणि गावरान मेंढीचे पिल्ले पण भेटून जातील तुम्हाला. काय सांगली एका पिल्ल्याची किंमत?
3000.
3,000 का? कमी जास्त होईल ना?
होईल ना.
तुमचा फोन नंबर सांगा.
93 56 51 65.
कमी ते आपल्या चॅनलद्वारे कोणी गिऱ्हाईक आले तर कमी जास्त करा. तर मित्रांनो पाहू शकता यांच्या दावणीला मित्रांनो तुम्हाला राजस्थानी मेंढीची पिल्ली भेटून जातील आणि शेळीची पण पिल्ली भेटून जातील. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, नंबर दिलेला आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्या परभणीच्या शेळी बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीच्या गावरान शेळी आलेल्या आहेत मित्रांनो. शेळीची क्वालिटी पाहू शकता तुम्ही.
15,000ला मागायले तर आम्ही 17,000ला म्हणाले.
तर मित्रांनो, 15,000 शेतकरी मागायचे आणि काकाने सांगली 17,000 रुपये किंमत. कितीपर्यंत द्यायची शेळी?
16.5ला देऊन टाकायची.
तर काका, किती विताना शेळी आहे ही?
ही तिसऱ्या येता नाही भाई.
तुमचा फोन नंबर सांगा.
726205 7265.
हा, त्या पाठ बकऱ्या आहे का दोन्ही बकरी आहेत?
पाठ बघ रे, पाठ बघ.
पाठ बकऱ्या आहे मित्रांनो. पिल्ल्याची पण क्वालिटी पाहू शकता आणि शेळीची पण क्वालिटी पाहू शकता तुम्ही. आडलची पण क्वालिटी पाहू शकता. काय कमी जास्त होईल ना?
हो हो, होणार, कमी रमी होणार.
का मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्या परभणीच्या बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीची मित्रांनो गावरान शेळी आलेली आहे. मोठ्या मापाची मित्रांनो गावरान शेळी आहे. पिल्ल्याची पण क्वालिटी पाहू शकता, एक नंबर पिल्ली आहेत. आणि शेळी पण मित्रांनो तंदुरुस्त शेळी आहे मित्रांनो, खूप चांगल्या क्वालिटी शेळी आहे. दोन्ही पण बकरी आहेत ना? दोन्ही पण बकरी आहेत मित्रांनो. तर क्वालिटी पाहू शकता, आडलची पण क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, खूप मोठ्या मापाची शेळी आहे. तर काका, काय सांगली हो किंमत तिची?
35,000 सांगाल.
हा, 35,000 किंमत सांगायची मित्रांनो.
35,000.
आणि पहिली पिली किती महिन्याची पिली आहेत?
2 महिन्याची.
ते 2 महिने.
2 महिन्याची मित्रांनो पिली आहेत. 35,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
हां, 7350 17 59 31.
हा, किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
तर किती वितान आहे?
ती आता तिसरी आहे ना.
तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. गाव कोणतं आहे तुमचं?
नालेगाव.
नालेगावची मित्रांनो शेतकरी शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. 2 महिन्याची पिली आहे, दोन्ही पण बकरी आहेत. किंमत व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर मित्रांनो पाहू शकता क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे, टॉप क्वालिटीची मित्रांनो गावरान शेळी आहे, मोठ्या मोपाची मित्रांनो शेळी आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. पाठ बकरे ना, दोन्ही पण बकरे आहेत. शेळीची पण क्वालिटी पाहू शकता आणि पिल्ल्याची पण क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. दादा, किंमत काय सांगली याची?
26,000.
26,000 रुपये किंमत सांगायची, कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
तुझा फोन नंबर सांग.
84 21 41 20 19.
तर किती वितान आहे?
तिसऱ्या वेताची आहे.
तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो, खूप मोठ्या मापाची शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही, नंबर दिलेला आहे. आडलची पण क्वालिटी पाहू शकता मित्रांनो आणि पिल्ल्याची पण क्वालिटी पाहू शकता. दोन्ही पण बकरे आहेत. नंबर दिलेला आहे मित्रांनो, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर नमस्कार मित्रांनो, आज पाहू शकता मित्रांनो आपल्या परभणीच्या आठवडी शेळी बाजारामध्ये 3 पिल्लेवाली शेळी मोठ्या मापाची आलेली आहे मित्रांनो, गावरान शेळी आहे. तर आडलची पण क्वालिटी पाहू शकता तुम्ही. आणि याची किंमत काय मला सांगण्याचा प्रयत्न करतो. दादा, किंमत काय सांगली याची?
किंमत हिची 25,000 माहीत.
किती?
25,000.
25,000 किंमत सांगायची मित्रांनो. पाट किती पाट?
दोन पाटी एक बकरे.
2 पाटी मित्रांनो, एक बकरा आहे. तर तुझा फोन नंबर सांग दादा.
90 22 52 48 18.
हा, किती वितान आहे?
तिसऱ्या शेळी.
तिसऱ्या वितान शेळी आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
मांडाखळी.
तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होय होय, कमी जास्त होईल.
तर शेतकरी आहे ना?
शेतकरी.
शेतकऱ्याची मित्रांनो शेळी आहे, 3 पिल्लेवाली शेळी आहे. आडलची पण क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो, गावरान शेळी आहे, पाहू शकता तुम्ही. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि
अरे काय नाही नाही, काम नाही पण आता.
दोन पाटी आणि एक बकरा आहे. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता आज आपल्या बाजारामध्ये खूप मोठ्या मापाच्या उस्मानाबादी पण शेळ्या आलेल्या आहेत बाजारामध्ये. तर क्वालिटी पाहू शकता, खूप मोठ्या मापाची शेळी आहे मित्रांनो. कोणाला शेळी पाळण्यासाठी ही शेळी पाहिजे असेल तर शेळीची काय किंमत आहे विचारतो. दादा काय किंमत सांगलीची?
तिचे 30,000 माहिती.
30,000 किंमत सांगायला आणि किती महिन्याची लागलेली आहे?
नाही, 8 दिवसात येते.
8 दिवस घेणे मित्रांनो विलायला. किंमत थोडी कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
तुझा फोन नंबर सांग.
90 22 52 48 18.
किती वितान आहे?
ही चौथ्या शेळी.
चौथ्या वितान शेळी आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे मित्रांनो, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आज मित्रांनो आपल्या खंडोबा शेळी बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीचे शेळी आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता समोर मोठ्या मापाची मित्रांनो उस्मानाबादी शेळी आहे. कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपल्या बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीच्या शेतकऱ्याच्या गावरान शेळी आलेल्या आहेत. क्वालिटी मित्रांनो पाहू शकता तुमच्या समोर आहे. काय सांगली हो किंमत याची?
25,000.
गाव कोणतं आहे तुमचं काका?
आडगाव रंजबा.
व्यवहारामध्ये कमी जास्त किंमत होईल ना?
हो.
तर किती विताना शेळी आहे आता ही?
ही किती येताना?
हां, 3 विताना आहे.
ही आहे 3 येताना.
आता किती महिन्याची लागलेली आहे?
2 महिन्याची.
2 महिन्याची लागलेली आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
98 23 47 65 07.
हां, तर मित्रांनो 2 महिन्याची लागलेली शेळी आहे. तर पाहू शकता शेतकऱ्याची मित्रांनो आडगाव रंजे म्हणून गाव आहे मित्रांनो, त्या गावची मित्रांनो शेतकरी शेळी आहे. गावरान शेळी मित्रांनो मोठ्या मोठ्या शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे, मोठ्या मोठ्या शेळी आहे. शेळी पाळण्यासाठी पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे काकाचा, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. 2 महिन्याची लागलेली आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो शेळ्या आलेल्या आहेत. तर पाहू शकता तुम्ही बाजारामध्ये. तर आजच्या संपूर्ण शेळ्याची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो शेळ्या आलेल्या आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपल्या परभणीच्या शेळी बाजारामध्ये मित्रांनो राजस्थानी शेळ्याची गाडी आलेली आहे मित्रांनो. पाहू शकता समोर तुमच्या क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो. संपूर्ण शेळ्या लागलेल्या आहेत. तर कोणाला 10-5 शेळ्या पाहिजे असेल ते भेटून जातील तुम्हाला. शेळी पाळण्यासाठी पाहिजे असेल तर क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. संपूर्ण शेळ्या मित्रांनो लागलेल्या शेळ्या आहेत राजस्थानीमध्ये. तुम्हाला संपूर्ण शेळ्याची काय किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो. दादा काय सांगली एका नगाची किंमत?
ठीक आहे, 17,000 रुपये.
70,000 का? किती महिने लागली आहेत शेळ्या आता दादा?
10-10 दिवसाचे.
8 दिवस घेता का? तर मित्रांनो शेळी पाळण्यासाठी शेळ्या पाहिजे असेल तर ह्या तुमचा फोन नंबर सांगा.
77 19 90 88 52.
हां, कमी जास्त किंमत होईल ना?
हो, होऊन जाईल हिशोबाने.
तर मित्रांनो कमी जास्त किंमत होईल. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. राजस्थानी शेळीचे हे जात आहे मित्रांनो ही.
आज मित्रांनो पहिल्यांदा आपल्या बाजारामध्ये या गाडी आलेली आहे. 17,000 रुपये एका नगाची किंमत सांगायला मित्रांनो. 8 दिवस घेताना विकायला. तर मित्रांनो पाहू शकता पाऊस थांबलेला आहे मित्रांनो. दोन चार दिवसाखाली मित्रांनो खूप पाऊस चालू होता, तर आता पाऊस थांबलेला आहे. तर बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. संपूर्ण शेळ्याची काही किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. या बाजारामध्ये तुम्हाला गावरानी, काठेवाडी, होंडे शेळ्या, उस्मानाबादी, बिट्टल, राजस्थानी शेळ्या तुम्हाला पाहायला भेटणार जास्त आहेत मित्रांनो. कोणाला खरेदी करण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही गुरुवारच्या बाजारामध्ये येऊ शकता. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपल्या बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीची शेळ्या सुरू झालेली आहे मित्रांनो शेतकऱ्याची. तर क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. तर पाठबकरा आहे काय ते?
हा, हे जोडा आहे.
पाठबकरा आहे ना हे?
हो.
पाठबकरा आहे मित्रांनो याच्या खाली. तर या शेळीची किंमत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. काय सांगली हो किंमत याची?
या शेळीला हे पिली आहे दोन.
हे दोन पिले आहेत का?
हा.
मला वाटलं हे पिले आहेत काय की.
नाही नाही, हे अलग आहे, ते अलग आहे.
मित्रांनो सॉरी, ह्या शेळीची मित्रांनो हे दोन पिले आहेत. तर काय सांगली किंमत याची?
20,000.
20,000 रुपये किंमत सांगा. आणि किती वितान आहे?
हे दुसऱ्या नाही.
दुसऱ्या विताने शेळी आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
9552 212934.
हां, गाव कोणतं आहे?
खानापूर.
खानापूर. आणि हे पिल्ले आलं का?
हे अलग आहे.
या पिल्ल्याची काय सांगली?
याचे 12,000.
12,000 रुपये किंमत सांगा मित्रांनो. तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
5.75 किलो.
मित्रांनो पाहू शकता आपण आज आपल्या परभणीच्या बाजारामध्ये पाटर यायला सुरू झालेली आहे. तर क्वालिटी मित्रांनो तुमच्या समोर आहे, पाहू शकता. अडलची क्वालिटी पाहू शकता. गावरान शेळी आहे मित्रांनो. किती वितान दादा ही शेळी?
दुसऱ्या ना, दुसऱ्या.
दुसऱ्या वितान शेळी आहे. आणि किती किंमत काय सांगली?
ते सांगायला 22.5.
याच्या खाली किती किती पिले आहेत आता?
दोन बोकडे.
दोन बकरे आहेत मित्रांनो. बकरी पण तुम्हाला दाखवतो. कोणती आहेत हे? दोन पिले आहेत ना अलीकडचे हे ना. तर मित्रांनो पिल्याची पण क्वालिटी पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो पिल्याची पण क्वालिटी पाहू शकता. दोन्ही पण बकरे आहेत. नवट शेळी आहे मित्रांनो. आडलची पण क्वालिटी पाहू शकता तुम्ही. दादा फोन नंबर सांग.
7620404644.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
हो, होईल.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर शेळी नवाट शेळी मित्रांनो, दुसऱ्या वितान शेळी आहे. पिल्याची पण क्वालिटी एक नंबर आहे. कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर दिलेला आहे. तर मित्रांनो पाहू शकता आज बाजारामध्ये खूप खूप चांगल्या क्वालिटीच्या मित्रांनो गावरान शेळ्या आलेले आहेत. काय म्हणली किंमत याची?
त्याची किंमत 19,000.
19,000 किंमत सांगायची. आणि किती वितान आहे?
हे तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
9763575471.
तर कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होईल. तीन बकरी आहेत तिला.
3 बकरे आहेत मित्रांनो.
हे बकरी आहेत तीन.
मित्रांनो 3 बकरे आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तिन्ही पण बकरे आहेत तिच्या खाली.
तिन्ही बकरी.
तर मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण मी खंडोबा शेळी बाजारामध्ये संपूर्ण शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. असे तुम्हाला संपूर्ण मराठवाड्यातले, महाराष्ट्रातील व्हिडिओ तुम्हाला Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त करून शेअर करा मित्रांनो. व्हिडिओ इथं थांबवतो. उद्याचा मित्रांनो बाजार आहे आपला शुक्रवारचा बोर्डाशाही बाजार आहे. बोर्डाशाही बाजारामध्ये मी खूप चांगल्या क्वालिटीच्या शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या येतात, त्या ठिकाणी पण जाऊन मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. व्हिडिओ इथं थांबवतो आता.